सर, बातमीपत्राच्या सुरुवातीला आताची सगळ्यात मोठी बातमी. नाशिकच्या Niphad तालुक्यातील शिवरे गावातील Bail Pola चांगला चर्चेत आला, कारण या ठिकाणी बैलपोळ्याला बैलांसमोर डान्सचा कार्यक्रम झाला. यावेळी थेट Gram Panchayat कार्यालयावर चढत डान्स करण्यात आलाय आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. तर नाशिकच्या Niphad मधील शिवरे गावातला हा प्रकार आपण बघतोय. बैलपोळ्याला बैलांसमोरच नर्तिका नाचवलेल्या आहेत. बैलपोळ्याला Gram Panchayat कार्यालयावर चढून हा डान्स करण्यात आलेला आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रांजल.
सौरभ, आपण बघितलं तर ग्रामीण भागातील एक मोठा सण म्हणून बैल पोळ्याकडे बघितलं जातं. या दिवशी म्हणजे आपण जर यंदाचे जरी वर्ष बघितलं तर अनेक ठिकाणी या पोळ्याचा इव्हेंट देखील साजरा करण्यात आला, मोठमोठे कार्यक्रम हे ठेवण्यात आलेले होते. दरम्यान नाशिकचा हा जो Niphad तालुक्यातील शिवरे हा भाग आहे तिथे देखील काल अशाच प्रकारे कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता आणि दरम्यान या कार्यक्रमामध्ये नर्तिका ज्या आहेत त्या इथे नाचवण्यात आल्या. विशेष म्हणजे या संगीताच्या तालावरती या नर्तिका थेट या ग्रामपंचायतीच्या कार्यालयावरच जाऊन पोहोचल्या आणि तिथे देखील त्याच्या टेरेसवरती, कार्यालयाच्या टेरेसवरती जाऊन ते खरं तर नृत्य या करत होत्या. आपण या दृश्यांमध्ये जरी बघितलं तर या दृश्यांमध्ये खरं तर क्लिअर बघायला मिळते, Gram Panchayat कार्यालय आहेत शिवरे, तालुका Niphad, जिल्हा नाशिक आणि त्या वरतीच या नर्तिका ज्या आहेत त्या नृत्य देखील करतायत. त्यामुळे एकंदरीतच हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये हा व्हिडिओ जो आहे तो सध्या जोरदार व्हायरल होतोय आणि या घटनेबाबत आता खरं तर जिल्हा परिषद प्रशासन या संपूर्ण घटनेकडे कसं बघते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान जी आता माहिती मिळाली त्यानुसार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या सर्व घटनेची माहिती देखील मागवलेली आहे असं देखील समजतंय. त्यामुळे आता निश्चितच या प्रकाराची दखल आता प्रशासन कसं घेतंय हे पाहणं महत्वाचं ठरेल.
प्रांजल, आणि याला जोडूनच एक प्रश्न विचारायचा तो म्हणजे ह्याचं नेमकं आयोजन कोणी केलेलं याबद्दल काही माहिती आहे का आपल्याकडे?
याबाबत खरं तर अद्याप माहिती समजू शकलेली नाहीये. याबाबतची माहिती जी आहे ते आपण अजूनही अधिक माहिती मिळवतो आहेत. मात्र गावातीलच काही नागरिकांनी याचं आयोजन केलं होतं. Gram Panchayat कार्यालयाच्या समोरच हा कार्यक्रम जो आहे तो ठेवण्यात आलेला होता आणि कार्यक्रमादरम्यानच या नर्तिका ज्या आहेत त्या थेट कार्यालयाच्या वरती ज्या आहेत त्या जाऊन पोहोचलेल्या होत्या. एवढी माहिती आता मिळालेली आहे. मात्र याची अधिक माहिती असेल किंवा जिल्हा परिषद प्रशासनाकडून याबाबतची पुढे काही कारवाई केली जाते का हे पाहणं आता महत्वाचं ठरेल.
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.